फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि तयार झालेली दिसते मी, हे बघा. तर तयार वगैरे झाले, तर कारण जायचं आता पार्लरमध्ये मनीषाकडे. हेअरकट वगैरे थोडंसं करावं म्हटलं. मला पण करायचं आहे, वहिनीला करायचं, पिंकीला करायचं, दुर्वाला करायचं, तनिष्काला करायचं, सगळ्यांना हेअरकट करायचं आहे. तर आता निघालो होतो आम्ही आणि जाता जाता जायच्या टायमिंगलाच पाऊस आलाय आणि सकाळपासून मी ब्लॉग बनवला नाही. आणि बघा मेहंदी लावली होती, वहिनीनं लावली होती, ती इथे कपाळसुद्धा रंगलंय माझं सगळं मेहंदीने. हा तर डोक्यावर पण मेहंदी इकडे बाहेर पण आले, तर रंगलं थोडं, जाईल ते उद्या परवा, असं काही नाही, ठीक आहे. पण पाऊस खूप जोरात आलता, तो आलता, आता गेलाय की नाही काय माहीत नाही, मी घरामध्ये.
गेला. गेला पाऊस.
तर इकडं पिंकी पण तयार झाली आणि इकडे मी. तर आता निघतोच आम्ही. आता सहसा रिक्षातच जावं लागेल, कारण कसं चलत गेलो तर मध्येच पाऊस वगैरे आला तर मग परत अजून प्रॉब्लेम व्हायचा, त्याच्यामुळे रिक्षामध्ये जायचं आहे. आणि इकडे आमच्या मॅडम तयार होतात, हे बघा वहिनी तयार व्हायला तिकडे. तर चला बाहेर पाऊस आहे की नाही ते बघू पहिला. आणि आई आमची चिडली आहे,
खिडकी
आई चिडली, कपडे बाहेर होते, पाऊस आलेला, आम्ही इकडे तयार होत होतो, जोरात पाऊस आला अचानक.
आई झोपली होती आणि झोपेतून उठली.
हा आई झोपली होती, झोपेतून उठल्यामुळे आई आमच्यावर चिडली. तर इकडे आरोही पण रेडी झालेली आहे. तर चला जाऊया मनीषाच्या पार्लरमध्ये. खूप दिवसानंतर मनीषाकडे चालले. हायलाईट केलं होतं, त्याच्यानंतर मग मेहंदी तर मी बऱ्याच वेळेस लावली आहे, कारण आपल्याला मेहंदी लावायची सवय असते, ते हायलाईट वगैरे काही जमत नाही त्याच्यामुळे. तर चला बाहेर पाऊस आहे का ते बघूया सगळ्यात पहिलं. तर बाहेर पाऊस चालूच आहे, म्हणजे खूप मोठा आलता त्याच्यामुळे, आणि आता जरा कमी झाला आहे. आता येऊ नये हीच इच्छा आहे, कारण पाऊस आला तर आमचं जायचंच कॅन्सल होणार आहे. हे बघा पाणी पाणी झालं सगळ्या रस्त्यावर, दिसलं सगळं पाणी पाणी झालं इकडे, आणि सगळं शांत आहे, कोणीच बाहेर नाही, कारण पाऊस जोरात आलता त्याच्यामुळे. आणि त्याच रिक्षात आम्ही जाणार आहोत आता बाहेर. ठीक आहे, आता थोडंसं उघडलं तर आहे, आता येऊ नये पाऊस हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यांनी बघा वरती झाडं कसे छान लावलेत ना, मस्त दिसतात. तनिष्काला पाठवलं आहे बघा. काय हो हो छान दिसायला. चला तन्मय बी पावसात भिजू नको, नको तन्मय नको,
एक मिनिटात येतो आणि एक मिनिटात जातो.
नको
एक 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 मिनिट.
नको उगाच.
तेरे हात में चालले पाया. मामा तिथं कोणचं पाणी येईल ग?
पावसाचं पत्र्याचं.
अगं वरतून कसं पाणी?
आयरन भिजली का?
मम्मा नाही, अर्ध अर्ध भिजले.
भिजली? अर्ध अर्ध भिजली, मग पूर्णच भिजायचं.
मला नाही आवडत.
ती लावली होती, केस लयच लाल दिसायला ते बघ. वाव मस्त कलर आला वहिनी, केसाला कलर चांगला आलाय. हो म्हणा.
ओय!
छान आलाय कलर, मस्त.
दिव्या. 1 2.
चला ये, चला.
ह्यांच्या इथं डिझाईन दिली.
ह्यांचं ना उरकतच नाही, किती वेळ झालं, ह्या अजून झालेलंच नाही बघा. ह्या दोन बाया किती वेळ अजून?
झालं की झालं, नका नका असं करू. थांबा जरासं.
हो, एक तास झालं. 4 वाजता जायचं होतं, 4:45 वाजून गेल्यात.
मग झालंय का एक तास आम्हाला? त्यांना पण विचार, एक तास झालंय का म्हणून.
यायला लागलो हात पाय धुवून.
यायलाय का?
4ला जायचं होतं.
रिक्षावाल्याला सांगितलं, बबलू आहे नाव त्याचं, बबलू यायला सांगितलं, तर येईल तो.
पलीकडे जा.
बघा माझे केस आता बँग्स कट करायचे.
हिला कट करायचा आहे केसाचा.
माझे पण.
आमच्या इकडं मेंढ्या <laughs> रस्त्याने चालायचं.
मेंढर. मम्मा गाई.
हा, चला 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 रिक्षा.
ही पण आहे ह्यांच्यामध्ये.
थांबे बाबा, काय जाऊ दे बबलू.
हम्म?
टनू बाळा.
कसली भारी आहे ना?
चल चल.
हा, कुठे?
ग ग पाऊस, किती मोठा गर्दी आहे. रिक्षा, एका रिक्षात आम्ही सगळे बसलो.
स्वामिनी ब्युटी पार्लर.
गर्दी.
सगळं फुकट आहे म्हणा की.
हा, फुकट.
काय फुकट सगळं?
फुकट नाही बाबा, पैसे द्यायचे.
कशाला पैसे? दिवसानं आले म्हणा मी, किती वर झाले.
हा.
माग तर आले पण 15 दिवसात. 2-4 दिवसात रिक्षा चालायचं होता.
हे बघ, दुर्वा मांडीवरच बसले माझ्या, मांडीवर बसली.
जाऊ दे, असलं का मोठा झाला म्हणून घरी असतं घ्यायला.
पिंकावर इकडं.
बस बस, अलीकडे सरक जरा.
चला, आमचं कळंब दाखवतो तुम्हाला आज पूर्ण. अगं नीट ग, असं नाही. हा, सगळं दाखव असं सरळ. नाही दिसत असं असं पकडलं. किती जोर आहे आपल्याला पार्लर मध्ये जायचं. इकडे बनवते ना. पावसातच चाललो बाबा.
मला आपल्या कळंब जाऊ कोण पावसातून कळंब मध्ये पाऊस.
हा.
पहिले तर लय मजा यायची बाई खालच्या घरी आल्यावर. कोणाची? दुर्वा प्रथमे बसायचे मध्ये आणि दुर्वा अगोदर मा बसायचे न, माझ्या मांडीवर दुर्वा वर जायचं म्हणल्यावर. हा का ना दुर्वा कवर हे आतापर्यंत हे आता जेव्हा भरण नाही झालं का तेव्हापासून फक्त पहिल्या जात होतं की प्रथम 8 वेळा जास्त जात होतं तेव्हा दुर्वा सहावीला तरी.
फायनली मनीषाच्या पार्लरमध्ये आम्ही आलोत. हे बघा, सगळे आतमध्ये गेलेत. इथे मी. सांगा कोणाकोणाला काय काय करायचंय, मॅडम विचारतात.
त्यांना कट करायचं आहे, त्यांना कट करायचं आहे, त्यांना करायचं आहे. मला एवढंच ठेवायचं का? त्यांना करायचं आहे.
होय, आपण इंदिरा गांधीच करू की.
हा, आता तसंच करायचं आहे मग. बरोबर आहे, तसंच करायचं त्यांना कट.
तसंच करायचं मग. लय कंटाळा आला.
इंदिरा गांधीच. बस, चला एक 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 एक.
तिला जसा सांगाल तसा करा. त्यांचा हेअरकट चालू आहे. इकडे तनिष्काचा मनीषा करायले, परत दुर्वाचं करायचं आहे, हिचं करायचं आहे. पिंकी तुला करायचं का ना? पिंकीचा हां हां.
पॅकिंग वगैरे करा की.
त्याच्यानंतर माझा करायचं मला, तर मला DPU cut करायचं आहे. बाकी काय नाही, स्टेप वगैरे आता सोडून दिलं आहे. आल्या आमच्या मॅडम काय घेऊन आलेत काय.
मला दाखवू नको, अवतार बघ माझा पोरं.
बहिणीचा हेअरकट झाला आहे, तिकडे तनिष्काची सेटिंग चालू आहे, इकडे दुर्वाचं हेअरची सेटिंग चालू आहे केसांची, आणि इकडे दुर्वाचा हेअरकट चालू आहे. तर दुर्वाचा हेअरकट कोणता करायली का? स्टेप कट चालू आहे. आणि जास्त जाणार ना, थोडे थोडेच कट करायचे दुर्वाचं तोंड. <laughs> आता पिंकी आणि मी बाकी आहेत.
तिचा हेअरकट चालू आहे, बाकी सगळ्यांचा झाला आहे. तर मनीषा पिंकीचा करायले. हे बघ, पिंकी मॅडम बसला होता. आणि वहिनीचं झालं आहे. तर वहिनीचा हेअरकट झाला आहे, दुर्वाचं झालं आहे, तनिष्काचं झालं आहे. आरोहीचं काही करायचं नव्हतं कारण पहिलेच केस तिचे आहेत हेअरकट केलेले त्याच्यामुळे. आणि माझा पण केलं आहे, हे बघा, माझं पण छान केलं आहे मस्त, मला जसं पाहिजे होतं तसं. मॅडम आहेच तशी, जशी पाहिजे तसं करून देणारी. तनिष्काला जसं पाहिजे होता तसं तिला केला, हिला जसं पाहिजे होता तसं तिचा केला, ह्यांना पण तसंच केला, माझा पण तसंच केला, ह्याचा पण तसाच चालू आहे. एक्सपर्ट आहेत मॅडम. कळंबमधून कोणी बघत असेल तर स्वामिनी ब्युटी पार्लरमध्येच या. <laughs> होय म्हणू बाय.
चला.
चला बसा.
आणि तर दोघीच्या मांडव तुम्ही दोघी बसा.
<laughs>